नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात YouTube channel ज्याचं नाव आहे रोखठोक खालापूर आणि मी तेजस देशमुख. आज आम्ही तुम्हाला खालापूर तालुक्यातील एका अशा गंभीर परिस्थितीची माहिती देणार आहोत जी पुन्हा एकदा प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. गेल्या वर्षी इरशालवाडीची संपूर्ण गावात मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडला गेला. तो अपघात नव्हता, ती प्रशासनाची चूक होती. आणि आता त्याच चुकीची पुनरावृत्ती खालापूरच्या आडोशी वाघ्रणवाडीमध्ये होताना दिसते. ही आहे वाघ्रणवाडी, डोंगराच्या पायथ्याशी वसलेली एक शांत निरागस वस्ती. पण ही शांतता आज धोक्याची घंटा वाजवते, कारण ज्या ठिकाणी डोंगरावर ही वस्ती आहे तो डोंगर आज पोखरला जातोय. खालापूर तालुक्यातील काही पैशावाल्या लोकांनी या मातीच्या डोंगरावर जमिनी घेतल्या आणि तेथे मोठमोठे तलाव बांधले. हे तलाव आज लिकेज झाले आहेत. पावसाच्या अतिवृष्टीमुळे हे डोंगर पोखरले जात आहेत. माती सरकून खाली येते आणि थेट गावाच्या दिशेने. हे संकट डोळ्यांना दिसतंय, पण प्रशासनाच्या डोळ्यांना हे दिसत नाही, कारण या लोकांच्या जीवावर प्रशासन फक्त अहवाल तयार करतंय. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक मंडळ अधिकारी आणि ग्रामसेवक घटनास्थळी गेले, पण त्यांनी जात आज जाऊन नेमका कोणता अहवाल तयार केला हे अजून गुलदस्त्यात आहे, कारण अहवाल अजून सादर झालेला नाही. या अहवालात काय लिहिलं गेलं असेल? कोणताही धोका नाही असंच ना? यालाच म्हणतात गाजर अहवाल. ग्रामसेवकांना अहवाल तयार करण्याचा अधिकार नसताना त्यांनी अहवाल तयार केलाय, याचा अर्थ काय? यामागे मोठा भ्रष्टाचार तर नाही ना? आम्ही रोखठोक खालापूरच्या माध्यमातून थेट जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना सांगू इच्छितो, साहेब, या अहवालावर विश्वास ठेवू नका. या अहवालाच्या मागे भ्रष्टाचार आहे हे डोळ्यांना दिसत नाही, पण हीच प्रशासनाची खरी लबाडी आहे. इरशालवाडीची घटना अजून ताजीच आहे. त्याची पुनरावृत्ती आम्हाला वाघ्रणवाडीमध्ये नको आहे. आम्हाला कोणताही गरीब बांधवांचा जीव मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली गेलेला नको आहे. या लोकांना आज कोणताच वाली नाहीये. जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कृपया स्वतः घटनास्थळी या. या गरीब लोकांची बाजू ऐका. त्यांना तात्काळ सुरक्षित स्थळी स्थलांतरित करा. फक्त पावसाळ्यापुरती त्यांची राहण्याची सोय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे वरच्या डोंगरावर सुरू असलेले हे बेकायदेशीर बांधकाम त्वरित थांबवा. या बांधकामावर स्टे आणा. येथे मोठा भ्रष्टाचार झाल्याचं स्पष्ट दिसतंय. तुम्ही स्वतः पाहणी कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, ही आम्ही बोलतो असलेली प्रत्यक्ष गोष्ट खरी आहे. ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलीच पाहिजे, जेणेकरून प्रशासनाला जागे होऊन तातडीने कारवाई करावी लागेल. रोखठोक खालापूर सोबत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.